सकाळ. आज आमचा दिगू लवकर उठलाय. कशात तुम्ही? आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. ही भेंडी अशी कापून घेतले, चार भाग करून, छोटे छोटे तुकडे, गोल गोल नाही कटिंग केले. आणि हे आपलं दोन कांदे, एक टॅमॅटो, सात आठ लसूण, थोडी कसुरी मेथी आणि एक चमच धना पावडर. कांदा कापून झालाय आणि ते ते लसूण पण ठेचून झाले. आता दोन चम्मच तेल घालायचं, ओतायचं, कढीपत्ता, लसूण, कांदा चांगलं फ्राय करायचं, टॅमॅटो घालायचं, मीठ घालायचं, हळद घालायची पाव चम्मच, चांगलं परतून घ्यायचं नरम होईपर्यंत. कांदा थोडा नरम झालाय, आता मसाला घालायचा. दोन चम्मच घालते मी मसाला. धनिया पावडर, कसुरी मसू कसुरी मेथी, चांगलं ढवळून घ्यायचं, असं चांगलं परतवून. कांद्यात जरा मसाला शिज शिजून शिजला पाहिजे म्हणून झाकण लावून थोडं बारीक गॅसवर ठेवते. आता ही भेंडी घातले, ती आता परतवायची, मिक्स करून घ्यायची. परतून घेतले व्यवस्थित मिक्स करून. आता याच्यावर पाच दहा सेकंद झाकण लावून ठेवा. आता आपण उघडून बघायचं आहे. आता वरून कोथिंबीर घालून ठेवते आणि आता उघडच ठेवणार की जेणेकरून ते सुकायला पाहिजे. अशा तऱ्हेने आपली भेंडीची भाजी झाली.